पुण्यात आढळली पाकिस्तानी चलनातील नोट. पुण्यात खळबळ उडवणारी घटना समोर आली आहे. भुकुममधील एका सोसायटीमध्ये पाकिस्तानी चलनातील नोट आढळली आहे. सोसायटीच्या लिफ्टच्या बाहेर पाकिस्तानी चलनाची नोट आढळल्यामुळे खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. पोलिसांकडून याबाबत तपास सुरू करण्यात आला आहे. याबाबत सोसायटीचे चेअरमन यांनी बावधन पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिला असून याबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी सोसायटीच्या वतीनं तसंच ग्रामस्थांच्या वतीनं पोलिसांकडे केली आहे. सोसायटीच्या लिफ्टच्या बाहेर पाकिस्तानी चलनाची नोट पडलेली असल्याचं सोसायटीचे चेअरमन यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी तातडीने बावधन येथील पोलिसांना संपर्क करून चौकशीसाठी अर्ज दिला. पोलिसांनी याबाबतचा तपास सखोल करणं आवश्यक असल्याचं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त व्यक्त केलं आहे. पोलिसांकडून याबाबतची चौकशी सुरू करण्यात आली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.